तुझी अर्धी पिशवी पडा नाही.
साडी ठेवली ना सोलायची.
अरे बापरे, किती आहे चिखल!
कधी पण बोलवताय ती म्हणतात थांबा जरा.
काय ग आजी, किती आहे चिखल झाले समोर?
हम्म.
तू बोल, कसं कसं झालं चिखल?
कसं झाला चिखल या?
तू सांडपाणी तिकडे हे केलंस ना,
हा.
तिच्यामुळे किती मच्छर तयार होत आहेत. मच्छर चावतायत ना तुला आता?
होय होय, चालतंय.
त्यामुळे तू असं कर, काय माहितीये काय, हा पाईप मध्ये काप आणि इथे ह्या नारळाच्या मुद्यात सोडून दे पाणी.
हा. हा. हा, चालेल चालेल.
मग ते नार- नारळीच्या पा- मुद्यात पाणी जिरून जाईल आणि तुला नार तुझे नारळ चांगले धरल, तुला थोडा फायदा होईल आणि तुला चार पैसे जास्त मिळतील.
हा. हा. हम्म. हा, होय होय. होय, ते जास्त मिळते.
त- तसेच आप सांडपाण्याचंही योग्य विल्हेवाट लावता येईल आपल्याला.
होय होय.
तू करशील ना तसं?
हा, करेल.
आता आजपासून तू असंच कर, सांडपाण्याची योग्य विल्हेवाट लाव.
हा हा. हा, आजपासून असंच करेन.